शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी त्वरित करावी या मागणीसाठी मोर्शी तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालय मोर्शी येथे धरणे आंदोलन करण्यात आले. निवडणूक पूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार राज्य सरकारने अद्यापपर्यंत कर्जमाफीची घोषणा केलेली नसल्यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला असून येत्या काही काळात कर्जमाफीची घोषणा राज्य सरकारने न केल्यास शेतकरी आत्महत्या वाढतील अशा आशयाची भीती निर्माण झाली असून सर्व शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी देण्यात यावी या मागणीसाठी मोर्शी तालुका आणि शहर काँग्रेसच्या वतीने सरकारविरोधात तहसील कार्यालयासमोर तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. तसेच या प्रसंगी तहसीलदार विनोद वानखडे यांना काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या तसेच शेतकऱ्यांच्या सह्यानिशी निवेदन सादर करण्यात आले. सर्वप्रथम भूषण कोकाटे, अध्यक्ष, मोर्शी शहर काँग्रेस कमिटी यांनी नुकत्याच पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. तसेच गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आणि शेतकऱ्यांच्या मागण्या राज्य सरकारने तात्काळ मंजूर कराव्या अशा प्रकारचे मत व्यक्त केले. तसेच तालुका अध्यक्ष रमेश काळे यांनी सुद्धा याप्रसंगी आपले मत व्यक्त करताना शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी यापुढे आणखी तीव्र आंदोलन मोर्शी तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात येईल अशा प्रकारचे मत व्यक्त केले आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान त्या शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात यावे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या सोयाबीन पिकांचे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना विनाविलंब देण्यात यावी. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम देण्यात यावी. सिंचनाकरिता शेतीला दिवसा पाणीपुरवठा करण्यात यावा. सोयाबीन, तूर, कपाशी, चना या उत्पादनाला भाव नसल्याने भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. घरकुल लाभार्थी यांना त्वरित अनुदानाचे हप्ते वितरित करण्यात यावे अशा प्रकारच्या मागण्या सुद्धा निवेदनाद्वारे शासनाकडे करण्यात आल्या. याप्रसंगी काँग्रेस पक्षाचे मिलिंद कांबळे, तालुका अध्यक्ष अनुसूचित जाती सेल, सौ अल्पजा बळासे, तालुका अध्यक्ष महिला काँग्रेस, पवन काळमेघ, अध्यक्ष युवक काँग्रेस, सौ रमा इंगळे, तालुका अध्यक्ष अनुसूचित जाती महिला काँग्रेस, प्राध्यापक दिलीप मालपे, उपाध्यक्ष खरेदी विक्री संस्था मोर्शी, पंकज विधडे, संचालक खरेदी विक्री संस्था मोर्शी, मुरलीधर डहाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
काही करत नाही आहे, त्यांचे डोळे उघडावे म्हणून आज मोर्शी तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहे. या सरकारचा आम्ही खोटं बोलल्याबद्दल या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो व लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या मागण्या, बाकी इतरही मागण्या आहे, शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा असो की शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे असो, घरकुल लाभार्थ्यांना घरकुलचे अनुदान रखडलेले आहे, अशा अनेक प्रकारच्या विविध समस्या आहे, तर त्या सर्व समस्याचं निराकरण राज्य सरकारनं करावं याकरिता आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ आमच्या या मागण्या मोर्शी तालुका शहर काँग्रेस समिती.
गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.